छियासी सौ, छियासी सौ, पाँच, छियासी सौ दस, ग्यारह, ग्यारह, छियासी ग्यारह, नितिन सेठ छियासी ग्यारह, ग्यारह, ये देखो तुम, ग्यारह, ग्यारह, छियासी ग्यारह, छियासी ग्यारह, छियासी ग्यारह।
दस
तूर आहे.
हाँ, तिरासी तीन चार एक का भी है यहाँ पे. चलो ये बम्बल है. हाँ, तिरासी चार अट्ठाईस उनतीस तीस इकतीस बत्तीस दीपक सेठ. गणेशराव तिराऐंशी बत्तीस झाले.
दिली का?
चालू हॅलो.
ही आहे कधी?
हो, त्या दिवशी आठ हजार शंभर झालती. आज बीट आली म्हणून भाव झाले. ये चालू बीट मध्ये व्हिडिओ काढणार आहे युट्यूब वर, त्याला त्याच्या समोर चालू आहे बीट आता सध्या. हा भाव झाले. I P C L जाते आपली, I P C L variety आहे म्हणून म्हणतो मी, भाव फुल झाले.
बघू शकता माल. शेतकरी बांधवांना विचारून देणं चालू आहे.
आवले तर नाही सांगा
हराशीमध्ये तिऱ्याऐंशी बत्तीस झाली आहे. पुढे जे शेतकरी बांधव आहे त्यांना विचारायचं आणि द्यायची.
भावना तेच म्हणायला लागलो.
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पचपन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पैसष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अस्सी, एक्क्याऐंशी, ब्याण्णव, आठ हजार, एक, दोन, तीन, चार, पाच,
लाल तूर आहे. बघू शकता हा जो माल याची बीट चालू आहे. बघू शकता माल हिची तूर याची बीट चालू आहे.
आठ हजार छे, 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 सात, सात, गणेश भाऊ, आठ हजार सात, सात, सात रुपये, सात, आठ हजार सात, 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 ओ चला सेठ, आठ हजार सात.
कोणती तूर दादा? हा.
पंचगंगा आहे.
पंचगंगाची का?
पंचगंगाला.
किती गोण्या आहे ती?
ते तेरा गोण्याची.
तेरा गोण्याची बीट चालू आहे.
भाव
तेरा गोण्याची बीट आहे.
आठ हजार सात सात आठ हजार सात.
लाल तूर आहे.
चार सौ चार सौ पाँच छः दस ग्यारह ग्यारह पाँच सौ ग्यारह आठ पाँच सौ ग्यारह आठ पाँच सौ ग्यारह चार सौ चार सौ सॉरी हाँ चार सौ ग्यारह आठ चार सौ ग्यारह भाऊ करू का?
आठ पाचशे अकरा. बघू शकता माल आठ चारशे अकरा चालू आहे.
हा चार सौ ग्यारह आठ चार सौ ग्यारह. हे लाईन आणि समोर ते दोन वक्कर बावीस गोणे फक्त हे होत. हा बारा आठ चार सौ बारा आठ चार सौ बारा आठ चार सौ बारा बारा आठ चार सौ बारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा हे सहा सोळा आहे सोळा आठ चार सौ सोळा सोळा आठ चार सौ सोळा सोळा सतरा अठरा पच्चीस छब्बीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस और बत्तीस तीन बार. भाऊ माझं सुपर आहे.
किती झाली?
पंचवीस करा.
बघू शकता हा जो माल आहे किती झाली?
होय, हे बघा बावीस तीन हे लाईन बावीस बेचाळीस.
आठ आठ चारशे
हा हे सांगा आता
जवळपास पन्नास कट्टे होते. आठ चारशे बत्तीस झाले. आठ चारशे बत्तीस. बघू शकता माल.
भाऊ, हे आवाज द्या.
लाल तूरची बीट आहे.
ये ये इसका लो तुम. हाँ नितिन भाई इंटरव्यू ले रहे यार तुम्हारा वो इतना हैंडसम बॉय कौन आ गया बोले यार.
हा
रोज आधा घंटा ये देते हैं वो उसको व्याख्यान.
हा.
फिर
ते मला ॲड कर ना त्याच्यात, ॲड करा नंबर माझा.
उसको ऐसा बोलो जरा कोण आला
तुम्हाला टाकतो व्हिडिओ लिंक.
हा लिंक टाका, म्हणजे मी त्याच्यात ॲड ॲड करा मला.
पैंतीस पैंतीस
हां, हे माझं नवीन आहे, नवीन हँडसेट घेतलं.
चालीस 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 एकतालीस पैंतालीस छियालीस पचास पचास इक्यावन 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 साठ साठ कैलास साठ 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 कैलास कैलास साठ साठ
बघू शकता हा जो माल याची बीट चालू आहे.
पैंसठ छियासठ सत्तर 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 एकाहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर अस्सी एक्यासी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी छियासी, नव्वद, एक्क्याण्णव, त्र्याऐंशी, एक, पच्चीस, छब्बीस.
बघू शकता या ठिकाणी जवळपास पाच, दहा, पंधरा, वीस आणि तेवीस गोण्याची बीट चालू आहे. किती झाली भाऊ ती?
आठ तीनशे आठ हजार तीनशे अस्सी.
हा दिली का? किती गोण्या होती?
तेवीस तेवीस गोण्या.
बघू शकता तेवीस गोण्या होत्या, आठ हजार तीनशे अस्सी झाली आहे आणि दिलेली पण आहे. किती गोण्या आल्या ते?
ह्या चौदा गोण्या होत्या.
चौदा. कोणती तूर होती?
ही तूर आहे बघा, लाल तूर जारू म्हणून आहे.
चारू का?
हा.
अंकुरची.
अंकुरची चारू आहे.
किती एकरमध्ये होती?
ही होती बघा दोन एकरमध्ये.
किती गोण्या आली?
हे झाले एकोणतीस गोण्या.
एकोणतीस गोण्या.
हा.
तर काय भाव लागला आज?
आज भाव लागले आज आठ हजार तीनशे रुपये.
आठ हजार तीनशे. आणायच्या अगोदर काय अपेक्षा होती, काय लागेल काय नाही?
अपेक्षा काही नाही, त्याच्यापेक्षा जास्त गेले असते तर बरं झालं असतं.
हां हां हां.
पण आता आठ हजार तीनशे गेले तरी पण बरंच आहे.
आठ हजार तीनशे गेली.
हा, मार्केट वाढायला लागला तरी पण.
दमन वाढ समजा. काल कमी होती बाजार परदेशी.
हा वाढ हा काल बाजार भाव कमी होतं, आजचा भाव बरेचपैकी वाढले.
हां हां. वाढे दोनशे रुपये जवळपास.
हा, दोनशे रुपये वाढले.
बघू शकता हा जो माल आहे आठ आठ तीनशे बरोबर, आठ तीनशे झाला, त्र्याऐंशी झाला आहे, आठ हजार तीनशे.
आठ तीनशे बरोबर.
बघू शकता लाल तूर होती.